लय शानी तू काय, तुझ्या बापाने तर डिझाईन केली काय? तिला सांगा नीट कुठली बेडरूम आहे ही. काय आणि चल. हा चला की
बाई
चला.
का गप बसा म्हणा.
काय
का हात करते, गप बसा म्हणा.
बरे काय ग?
गप बसा म्हणा, गप बसा.
चला ए बाळा चल की. न ग शाळेत जायचं? शाळेत जाती? चला शाळेत जायचं. चला शाळेत जायचं नाही का? तू शाळेत जायचं नाही? शाळेत जायचं नाही का? नाही का नाही?
ठीक आहे, रुमाल शेतकऱ्यासारखा टाकते एखाद्या.
आणि चलो. आणि चलो नाही. हे कोणतं मंदिर आहे प्रगती?
विठ्ठलाचं विठ्ठलाचं.
हा विठ्ठल रुक्माई. परे कोणतं मंदिर आहे?
विठ्ठल रुक्माई, जय जय विठ्ठल रुक्माई.
काय? हा पांढरा आहे? काय हाय? काय हाय? स्पष्ट बोल, मला कळा ना. दीपा चिवड्या मला क्लास लावा लागतंय की क्लास लावा लागतंय तुझी भाषा समजाय मला. <laughs> काय म्हणली बाबड्या? तुझं काहीच बोललेलं समजत नाही. लवकर मराठी बोलाय शिक बरं.
चिड्या हे शांत बसा.
चला नाव सांग तुझं.
पौर्णिमा Audumbar Gaware.
औदुंबर नाही का? नाही.
तालुका तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा सांग.
शाळेचे नाव शाळेचे
पप्पा
शाळेचे नाव पप्पा नाही. शाळेचे नाव? शाळेचे नाव
अंगणवाडी.
रा शिंबूड पुसा तिचा.
चल
चला ए बाळा चल
चॉकी घ्यायची थांब.
चल की.
पाहिजे फुल
काय पाहिजे? ए नकोय बाबा चल. बसून दिलं हे तर लोकांना माहित पडलं तर म्हणते काय न्यायला लागला काय. चला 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 चला.
पाय बनवायचं.
तर आम्ही आलेलो आहे. कुठं आलोय बाळा? कुठं आलोय? हो जागेचे मालक. मालक हे आमच्या मित्राचे पुत्र आहेत, सुपुत्र. चला आता आपण घर बघूया. मित्राचं घर बांधायला चालू. तुम्ही ओळखताय, इंस्टाग्रामवर आहे महेश राऊत म्हणून I D. One R K ना रे? होय बाळा दादा. तर बघा ही आहे हॉल. आला का सूर्य लई चमकला. ही आहे हॉल. ही समोर टीव्ही लागणार. ही जिना आहे.
आणि हे काय आहे? हे संडास बाथरूम आहे. तर हे मित्रांनो संडास बाथरूम आहे.
किचन किचन
आणि हे आहे किचन. ए किचन नाही, ही हॉल आहे.
लय शहाणा होत.
लय शानी तू काय, तुझ्या बापाने तर डिझाईन केली काय?
इथं इथं बेडरूम आहे.
तिला सांगा नीट कुठली बेडरूम आहे ही.
इथं बेडरूम,
तिलाच किचन म्हणतंय ही. ही किचन आहे.
ही किचन आहे.
तर ही किचन आहे आणि इकडे गॅलरी काढली काय?
धुणं भांडी
दोन
हा, दोन भांडी स्वयंपाक.
स्वयंपाक आमच्या पाणी केलं नव्हतं गेलेले.
तर हे आहे किचन. तर घर बांधल्याच्या नंतर तुम्हाला प्लास्टर बिलास्टर झाल्यावर अजून एकदा दाऊ
आवर कुठे पुढं चालून
त्याला बघून दे की
बेडरूम आहे.
अजून राहिले तिकडे
ही नीट बघा जा. कुठं राहिले?
अहो माझी बी करतायत की किचन
लाईट फिटिंग राहिले हो तिकडं.
लाईट फिटिंग राहिली ना सध्या इथपर्यंत आहे लाईट फिटिंग.
हम्म.
त्या लखन मानाचं मध्येच आहे की किचन.
हा हा
हा, वरती जाऊन बघू बरं कसं दिसतंय
वास्तुशास्त्राप्रमाणे
मध्येच आहे किचन म्हणून मध्येच आहे की.
वास्तुशास्त्राप्रमाणे.
पडायचं इकडून
बांधल्यावर का एक नंबर दिसणार. हे तर काय आहे स्पेस?
इथं पेस पोराच नाही अभ्यास करायला.
अभ्यास करा म्हणजे
हा त्यांचं पोरांचं समजा इथंच
वर अभ्यास करायचं
अभ्यासासाठी स्पेशल आहे का ही?
स्पेशल केलं तिथं आम्ही.
हा,
बेडरूम मध्ये करू शकतात की
हे आपण आलेलो आहे टेरेसवर. ही काय नळ घेतला एवढ्यावर डायरेक्ट?
ठीक आहे, वरच्या लाईट फिटिंग बघून इकडे एक बाथरूम काढलंय,
<laughs> अशाच आंघोळीचं टॉयलेटचं
वरच्या
टॉयलेट
वर
टॉयलेट वर आहे स्पेशल.
हा स्पेशल.
कोण माणसं आली झोपली वर बिरत
हा, वरच्यासाठी आहे का नाही?
खाली ना अटॅच करायचं नाही.
आणि इकडे बघा
आंघोळ
कसा आहे शेताचा भाग. इथं बी बांधकाम चालू आहे.
ह्यांनी सगळं काढलं.
यांनी बी अर्धच सोडलंय.
आम्ही ड्रॉइंग काढून आणली.
इथला समोरचा कुठला तरी एक बंगला विकलाय वाटतं नाही?
हा ही पुढचं तर व्हिडिओ बनवायचा म्हणलेली आपल्याला.
ही
हा ही
हे विकलाय जणू.
ही होय फौजीच
हा व्हिडिओ बनवायचा म्हणली होती. काय माहित काय
आम्ही इथून किती लांब आहे बघा आपलं धावतो.
जवळ आहे.
लय लांब आहे, लांब आहे रस्त्यामध्ये आणि येंड आहे की तिकडं.
कुठं आहे रे कुंकड आहे दिस? ती गणेश नगर आहे. हा, ती पाटी पाटी ही ही बंगला आहे का? ही बंगला मित्रांनो, तर ह्या बंगल्यापासून जायचं आपण तिकडं आहे. इथनं हा टाटा करत जाऊ आपण. हा
अहो इकडे जवळ असं, इकडे नाही, इकडे दिसते तुमचं घर इकडं असं.
हा हा त्या दिवशी मी असं झालता तुमच्या इथं आलं की असं होतंय.
तिकड नाही वा
त्या दिवशी बी मी इकडेच हात करत होतो, पण हे रस्ता आहे ना मेन,
मेन रस्ता आहे, पण तुम्ही इकडं तुमचं मेन इकडे एंट्री इकडं आहे.
भारी वाटत ना आता बांधकाम बिनकाम झालं. का टीम काय ती मॅच खेळते ती पोरं. एवढं झूम होणार नाही. हा या बा झालं की झूम. ही कुट्याचा बंगला दिसतोय की
काल शूटला गेलतो
हम्म
कुठे
येतो दाम खाली
कुठं गेलता?
पंढरपूरला
परी कुठे बरं
खाली
कशी असेल
दीदीकडे कुत्र नाही ना, नाहीतर ती चावायचं. परे दीदी पशी बस बर का. भारी मस्त झालाय डिझाईन हे अशीच आहे, अर्धीच आहे का करायचं
नाही, हे काय टाकले बनवाय ग्रिल.
आतापर्यंत किती काय
आता पण अजून नाही राव काढलं काय विषय.
काही हिशोब नाही का केला?
नाही, नुसतं लिहून ठेवायचं आलं.
नुसतं लिहून ठेवायचं, एवढं गेलं तेवढं गेलं, काय करणार आम्ही.
हम्म, त्याला एवढं गेलं, त्याला तेवढं गेलं.
ए काय खाल्लंय? याव काय झालं नाही काय? हा
संपलाय.
काय तुमची नशीब. <laughs> परे दाव इकडं तोंड.
तिथं आहे की त्याला घेऊ का त्याला?
काय झालं? तो किती रुसली.
घ्या तिला घेऊन त्या बाबी बाबी तिथं घेऊन.
पुढच्या दुकानात ना घेऊ चल. काय घ्यायचे तुला? गल्ला घ्यायचा ना, तो पुढच्या दुकानात ना घेऊ.
पप्पा डॅड पप्पा
घेतला का? कितीला आहे?
पप्पा
काय बर आता फटका लावून.
बाय
ओके काय काय आहे त्याला पटकन कटव.
ये बाय
चला
दाव काय घेतलंय?
गल्ला.
अरे देवा, असला घेतला वय.
बाय मम्मा गल्ला.
धरा चला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? पैसे कोणाचे आहेत परे? पण
गल्ल्यात ना माझ्या.
गल्ल्यातलंच पैसे गल्ल्यात टाका लागली काय?
हा हा.
शिल्लक राहिलं होतं का? होय.
मग ते अजून ह्याच्यात काय आहे?
पहिलं पैसे कोणाचं टाकलं?
हा, तुमचं.
माझ्याच पैशानं गल्ला भरा लागली का?
काय आहे ते?
रबर.
रबर कशाला टाकती मग?
हल्ला बरं
अरे बाबा, सायकलीच आहे,
हा
टाक टाकत ना.
सायकलीच आहे.
नको ब रबर नको टाकतो. पहिलं जुनं पैसे टाकलं काय घेतो?
पप्पा, सगळं इथं आलं, इथं हे का इथं.
हम्म होय बास कर, न्यावा ठेव.
पप्पा, बरं तुमच्याकडे पैसे किती, ह्याच्यात टाकते मी.
बरंच घेते. हा
हा.
पाकिटातच पैसे ठेवून.